विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यावर काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील यांच्या विरोधात वापरलेली भाषा ही केवळ एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा आणि मातृशक्तीचा अपमान असल्याचं ठाकूर यांनी म्हटलं आहे.
हे राजाराम बापूचा पूर्ण वारस आहे आणि राजाराम बापूंनी शेतकऱ्यांसाठी, या दीनदलितांसाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान खूप मोठं आहे. अहो, कोणत्या पातळीवर बोलताय? काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आणि यांना तंबी कशी देत नाही? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कशा प्रकारे संस्कृतीचं जतन करतायत हे तर अख्खा maharashtra बघतोय. कोणाच्या आई बहिणींना आम्ही बोलणार नाही, पण अहो जरा झाकून बघा, खुद के गिरिबान में झाक के देखिए हो क्या रहा है. या सगळ्या गोष्टी अतिशय वेदनादायक आहे, न सहन करणाऱ्या आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही. जे काही जयंत पाटील साहेबांच्या परिवाराबद्दल बोलण्यात आलं त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि maharashtra अशी भानगड अजिबात सहन करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा.